विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये जवळ येत आहेत आणि विविध संस्थेचे अहवाल सुद्धा प्रसिद्ध होत आहेत. एखाद्या संस्थेचा अहवाल प्रसिद्ध झाला की भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रातली झोप उडालीच म्हणून समजा, कारण एकही सर्वेची संस्था, एकही जी की भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे अशी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विजयाची शक्यता बोलून दाखवित नाही किंवा वर्तवित नाही. अशीच परिस्थिती एक दोन तीन दिवसापूर्वीच्या एका ताज्या सर्वेनं आलेली आहे. आता तो अधिकृत सर्वे वर्तमानपत्रात आल्याशिवाय त्याचं नाव घेता येणार नाही, परंतु या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टी कुठल्याही किमतीमध्ये साठच्या पुढे जायला तयार नाही असं हा सर्वे सांगतो आहे. आणि या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अत्यंत डोक्याने, शांत डोक्याने प्लॅनिंग करून महाराष्ट्राला फसवण्याचा एक मोठा डाव खेळत आहे. काय आहे तो डाव, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Bharatiya Janata पार्टीच्या राजकारणावर लक्ष ठेवलं पाहिजे. लक्ष यासाठी ठेवलं पाहिजे की तुम्हाला आणि मला हा आपला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र वाचवायचा आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार वाचवायचा आहे. या महाराष्ट्राची संस्कृती, सभ्यता, या महाराष्ट्राची वैचारिक भूमिका आपल्याला सगळ्याला मिळून सांभाळायची आहे. आणि या सगळ्यावर भारतीय जनता पार्टी आक्रमण करताय. आपली संस्थी संस्कृती, महाराष्ट्राची जी महाराष्ट्र धर्माची संस्कृती आहे ना, ती संस्कृती भारतीय जनता पार्टी उद्ध्वस्त करू इच्छिते. म्हणून आपण त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये महाराष्ट्र आहे का, तर आहे. त्याचं प्रमुख कारण काय आहे, तर devendrafadnavis हे त्याचं प्रमुख कारण आहे. एकशे पाच आमदार आज आज भारतीय जनता पार्टीचे आहेत. यापैकी उद्याच्या निवडणुकीमध्ये हे एकशे पाच पैकी पंचेचाळीस आमदारांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. कुठल्याही किमतीमध्ये साठच्या पुढे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये जात नाही हे तर सिद्ध झालंय. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या धुरीणानी किंवा भारतीय जनता पार्टीचे जे चाणक्य वगैरे मंडळी आहेत त्यांनी नवीन डाव महाराष्ट्रामध्ये खेळण्याचं ठरवलेलं आहे. त्या अगोदर मी हे सांगतो आपल्याला की लाडकी बहीण ही जी योजना आहे ना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेचा फायदा एकनाथ शिंदेला काही अंशी होतोय, अजित पवारांना काही अंशी काही अंशी होतोय, परंतु भारतीय जनता पार्टीला मात्र या योजनेचा फायदा महाराष्ट्रामध्ये कुठे होताना दिसत नाही. कारण भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या जनतेनं पुरतं ओळखलंय, ते महिलांनी सुद्धा ओळखलेलं आहे. महिला आज भारतीय जनता पार्टीच्या पूर्णपणाने विरोधात आहेत.
एक वेळेला एकनाथ शिंदेना मतदान करू, एक वेळेला अजित पवारांना मतदान करू, परंतु आम्ही भारत भाजपाला मतदान करणार नाही, अशी महाराष्ट्रातल्या महिलांची भूमिका आहे. त्यामुळे ही योजना काही त्यांच्या फायद्याची ठरत नाही. या पार्श्वभूमीवर आता दोन मोठे मोहरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे करण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे आणि त्यापैकी एक आहेत नितीन गडकरी, आजचे जे सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन मंत्री आहेत केंद्रातले, आणि यांचा चेहरा वापरण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. तर यांचा चेहरा वापरत असताना त्यांच्यासोबत एक मराठा कार्ड असलं पाहिजे म्हणून ravsahebdanve आणि nitingadkari या दोन मंडळींना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये सक्रिय करण्याचा प्लॅन त्यांनी केलेला आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आपली एकवीस लोकांची एक निवडणूक समिती गठीत करत आहे आणि या एकवीस लोकांच्या निवडणूक समितीचे जे प्रमुख असणार आहेत ते नितीन गडकरी हे असणार आहे आणि या समितीचे जे मुख्य संयोजक असणार आहेत ते ravsahebdanve हे असणार आहेत. याशिवाय जी बाकी मंडळी आहे एकोणीस उरलेली, या मंडळींची रचना फार डोक्यानं करणं सुरू आहे. त्याच्यामध्ये सर्व समाजाचे भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी, सर्व समाजाचे, मग लिंगायत समाजाचा एक एखादा प्रमुख, आणखीन माळी समाजाचा एखादा प्रमुख, धनगर समाजाचा एखादा प्रमुख, वडार समाजाचा एखादा प्रमुख किंवा बंजारा समाजाचा एखादा प्रमुख, अशा अशा लोकांना एकत्र करून महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्णपणाने फसवण्याचा डाव भारतीय जनता पार्टी खेळत आहे. लोकांनी विसरून गेलं पाहिजे की devendrafadnavis त्यांच्याविषयी असलेला महाराष्ट्राचा राग, त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं महाराष्ट्रामध्ये, हे लोकांनी विसरून जावं. यासाठी हे नवे चेहरे तुमच्या समोर भारतीय जनता पार्टी निवडणुकीपुरतं घेऊन येणार आहे. निवडणुकीच्या नंतर मात्र पुन्हा devendrafadnavis हाच महाराष्ट्राचा चेहरा असणार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचे ते प्रमुख असणार आहेत. कारण देवेंद्र फडणवीसांना भारतीय जनता पार्टी आज तारखेला बाजूला करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना बाजूला करायचं म्हणजे केंद्रात त्यांना घ्यावं लागेल आणि केंद्रात घेतल्यानंतर काय काय वेगळाच तिथे केंद्रामध्ये गोंधळ होईल अशी भीती भारतीय जनता पार्टीला वाटते. त्यामुळे निवडणुकीपर्यंत फक्त महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरी यांचा चेहरा पुढे करायचा, ravsahebdanve यांना पुढे करायचा. तर दानवे ravsahebdanve हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेत, नितीन गडकरी महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेत, देशाचेही ते देशात भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचं काम महाराष्ट्राने पाहिलेलं आहे दोघांचंही. आणि त्यामुळं लोक आता या लोकांना भुलतील किंवा जी भाषणं करतील उद्या गडकरी महाराष्ट्रामध्ये, एक महिनाभर त्यांचा मुक्काम महाराष्ट्रात त्यांचाही ठेवलेला आहे आणि त्यांचे भाषणं सध्या कुठे लावायचे, कुठल्या मतदारसंघामध्ये लावायचे त्याचं नियोजन वगैरे सुरू आहे. आणि महाराष्ट्रातली जनता नितीन गडकरींच्या भाषणाला भुलेल किंवा एक समज आहे नितीन गडकरीविषयी महाराष्ट्रामध्ये, किंवा एक स्वच्छ माणूस आहे, एक चांगला माणूस आहे, एक चांगलं काम करतोय, रस्त्याची कामं नितीन गडकरींनी चांगली केलीत महाराष्ट्रामध्ये, एक व्हिजन आहे त्यांच्याकडे कामाचं, फालतू राजकारण ते करत नाहीत, फोडाफोडीचं राजकारण त्यांना आवडत नाही, लोकांच्या काळ्या कुटाने करणारा माणूस नाही, अशा पद्धतीची एक प्रतिमा नितीन गडकरींची आहे. या प्रतिमेचा वापर करून घेऊन महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या जागा वाढवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करणार आहे आणि इथेच महाराष्ट्राने सावध राहायचं आहे. महाराष्ट्र इथे जर फसला तर पुन्हा मग डोक्यावर devendrafadnavis महाराष्ट्राच्या बसल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्राची आहे. नितीन गडकरी किती चांगले आहेत, त्यांचे विचार किती चांगले आहेत, त्यांचं आचरण किती चांगलं आहे, हा एक वेगळा भाग आहे. परंतु म्हणून ते, ते स्वतःच्या त्यांच्या प्रतिमेचा वापर भारतीय जनता पार्टी त्यांच्या विजयासाठी करत असेल तर महाराष्ट्राने पूर्णपणानं सावध राहिलं पाहिजे. म्हणजे विषयाची परीक्षाच घ्यायला नको इतकं दक्ष महाराष्ट्रातल्या बहुजन जनतेनं खास करून राहायला पाहिजे, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आता रावसाहेब दानवेमुळे महाराष्ट्रामध्ये काही वेगळा फरक पडणार नाही. ते स्वतःच्या मतदारसंघामध्ये पराभूत झाले जालन्यामध्ये, त्यांचं फार मोठे करिश्मा वगैरे काही रावसाहेब दानवेचं उरलेलं नाही. फक्त एक मराठा कार्ड, आमच्या भारतीय जनता पार्टीकडे एक मराठा कार्ड मोठा चेहरा आहे हे दाखवण्यासाठी म्हणून रावसाहेब दानवेचा वापर होतोय. बाकी भारतीय जनता पार्टीचे मराठा चेहरे आहेत हे हे सगळे जवळपास फेल झालेले आहेत. जसं राणे वगैरे कंपनी असतील, शेलार वगैरे मंडळी असतील, हे फेल झालेले आहेत, हे चलत नाहीत महाराष्ट्रामध्ये, हा चेहराच महाराष्ट्रामध्ये चालत नाही. त्यासाठी रावसाहेब दानवेंचा उपयोग मराठ्यांना दाखवण्यासाठी, आमचा एक मराठा मोठा चेहरा आहे त्याचा वापर होणार आहे. तर नितीन गडकरीचा उपयोग महाराष्ट्रामध्ये एक चांगलं सुशासन कसं असावं, प्रशासन कसं असावं, चांगुलपणाचं उदाहरण देण्यासाठी किंवा चांगुलपणाचं दर्शन देण्याच्या उद्देशाने नितीन गडकरींना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणत आहे, आणलंच आहे. आता काही दिवसात त्यांचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये जाहीर होणार आहेत. परंतु नितीन गडकरी आल्यामुळं किंवा रावसाहेब दानवे आल्यामुळं देवेंद्र फडणवीसांचं गेल्या अडीच तीन चार पाच वर्षातलं जे राजकारण आहे, महाराष्ट्राच्या विरोधातलं जे राजकारण आहे, महाराष्ट्र द्रोहाचं जे राजकारण पूर्णपणे आहे, गुजरात प्रेमाचं जे राजकारण त्यांनी केलेलं आहे, महाराष्ट्रामधले दोन मोठे पक्ष फोडण्याचं पाप त्यांनी ज्या पद्धतीने केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या विधानसभेच्या सभापतीनं अत्यंत खोटा, धादांत खोटा निर्णय देण्याचं जे पाप त्यांनी केलेलं आहे, दुसऱ्याचं पक्ष चोरण्याचं पाप, दुसऱ्याचं चिन्ह चोरण्याचं पाप, दुसऱ्याच्या पक्षाच्या चिन्हासहित त्या पक्षाचा प्रमुख नेता त्याचे फोटो चोरण्याचं पाप महाराष्ट्रामध्ये devendrafadnaviसांनी केलेलं आहे. eknathshinde किंवा अजित पवारांनी नाही. अजित पवार आणि eknathshinde हे दोन मोहरे आहेत. या मोहऱ्याला बोटावर नाचवलं devendrafadnaviसांनी आणि तिघांनी मिळून महाराष्ट्राला बोटावर नाचवण्याचा प्रयत्न या तिन्ही लोकांनी केलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्राने सतत सावधच राहायचं आहे. एखादी गोष्ट केली किंवा तुमच्या पुढ्यामध्ये काही आर्थिक लाभाच्या गोष्टी त्या घेऊन आल्या तर ते देत असलेला आर्थिक लाभ सुद्धा आपल्या स्वतःच्या घामाच्या पैशाचा आहे. आपल्या तिजोरीतून हा जो काही अनुदानाच्या स्वरूपामध्ये आपल्या खात्यावर पैसा मिळतोय, हे निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी केलेली एक क्लुप्ती आहे, एक आयडिया आहे, एक प्लॅन आहे, एक प्लॅनिंग आहे. हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि अशा गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे. महाराष्ट्र वाचला पाहिजे, महाराष्ट्राचा धर्म वाचला पाहिजे, महाराष्ट्राचं पुरोगामित्व वाचलं पाहिजे. महाराष्ट्र धर्मावर भारतीय जनता पार्टी सध्या घाला घालत आहे. महाराष्ट्र धर्माला नष्ट करण्याचा प्रयत्न विविध पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने हे त्यांचे मोहरे करतायत. त्यासाठी महाराष्ट्रानं सावध होणं आणि जागृत राहणं अत्यंत महत्वाचं आहे. प्रश्न फक्त शरद पवारांचा नाही, नाना पटोलेंचा नाही किंवा ठाकरेंचा नाही, महाविकास आघाडीचाही प्रश्न नाही, परंतु महाविकास आघाडी महाराष्ट्र धर्माला चिटकून आहे, महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला चिटकून आहे. भारतीय जनता पार्टी मात्र या सगळ्या गोष्टीच्या नेमक्या विरोधात आहे. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे विविध घटना घडत आहेत त्या घटनेच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे जे स्टेटमेंट बाहेर येत आहेत त्या स्टेटमेंटच्या पाठीमागचा हेतू आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. जसा की devendrafadnavis कारण नसताना सांगतात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलीच नव्हती, परंतु ज्या devendrafadnaviसांनी ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला अशा इतिहासकाराने दोनदा सुरत लुटली होती असं आपल्या व्याख्यानामध्ये आणि आपल्या पुस्तकामध्ये लिहून ठेवले, याची जाणीव devendrafadnaviसांना नाही. कारण नसताना हा विषय त्यांनी उपस्थित केला, कारण नसताना गुजरातचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला आणि त्यांच्या केंद्रामधले जे दोन आका आहेत ना गुजराती, त्या आकांना दाखवण्यासाठी मी तुमची किती सेवा करतो, मी तुमच्या किती बाजूचा आहे, मी तुमच्या किती विचाराचा आहे, हा दाखवण्याचा प्रयत्न devendrafadnaviसांनी केला. ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने डोळसपणाने पाहिल्या पाहिजेत आणि जागरूक राहिल्या पाहिजे. nitingadkari आले काय, ravsahebdanve आले काय, आणि आणखीन महाराष्ट्रामध्ये कुठले नवे नेते भारतीय जनता पार्टीने पाठवले काय, आपण मात्र सतत सावध असलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीपासून महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्माला धोका आहे आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, मराठी वैभव वाचवण्यासाठी महाराष्ट्रातल्या लोकांनी सतत जागृतच असलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.